नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझा संसार सुरळीत चालू असताना मध्येच असं एक वादळ आलं की ज्याने आमचं म्हणजे पूर्ण आयुष्याची उलथापालथ झाली. जसं की आपण म्हणतो, आपण प्रत्येकावर विश्वास ठेवतो, शेजाऱ्यांवर ठेवतो, नातेवाईकांवर ठेवतो, घरातल्यांवरही ठेवतो, पण आपले शेजारी आपल्याच याच्यावर म्हणजे आपल्यावरच खूप काही जलन आणि खूप काही नजर ठेवून असतात. पण आपल्याला वाटतं की बाबा आपण सरळ मनाचे असतो, आपण कधी तसा विचारही करत नाही की समोरची व्यक्ती आपल्या इतकं वाईट करण्याचा प्रयत्न करते. तर त्या ताईंच्या बाबतीमध्ये त्यांच्या शेजारीने त्यांच्यावरती करणी केलेली होती. अचानक त्यांच्या पूर्ण आयुष्य जे आहे ते पूर्ण बदललेलं होतं. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. पण त्या पूर्ण उलथापालथ केलेल्या आयुष्यामधून स्वामींनी त्यांना कसं तारलं आणि स्वामींची सेवा त्यांनी कोणकोणती केली ह्या व्हिडिओमधून, ह्या अनुभवातून खरंच तुम्हाला पूर्णपणे समजेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की लग्नाच्या अगोदरपासून मी स्वामींची खूप काही सेवा करायची. खूप म्हणजे अक्षरशः मला स्वामींची सेवा न केली नाही एक दिवसही तरी मला असं काहीतरी हरवल्यासारखं वाटायचं आणि मनात यायचं की बाबा आज आपण काहीतरी चुकलो आहोत. इतकी मी स्वामींची सेवा करायची आणि स्वामी आपल्याकडून म्हणजे माझ्याकडून सेवाही करून घ्यायचे. पण स्वामींनी जेव्हा नंतर लग्नही झालं, लग्नानंतरही मी स्वामींची सेवा करायची. पण म्हणतात ना की चांगलं चाललेलं कोणाला जमत नाही. शेजारी पाजारी जे होते त्यांना आमचं चांगलं चाललेलं म्हणजे जमलंच नाही आणि कधी बघवलंही नाही, बघवतही नव्हतं. तर त्यांनी त्यांच्या संसाराला नजर लागावी तसे त्यांच्या शेजाऱ्याने त्यांच्यावरती करणी केलेली होती. अक्षरशः त्या ताई सांगतात की माझ्या मिस्टरांचा जॉब होता, तो जॉबही गेलेला होता. नंतर काही दिवसांमध्ये माझ्या मुलांचंही दुखायला लागलं, माझ्या मुलीचंही दुखायला लागलं आणि मला पण प्रत्येक कामामध्ये असं जे अगोदर एनर्जी राहायची, उत्सुकता राहायची, ते उत्सुकता राहत नव्हती. आणि म्हणजे असं नेहमी झोपून राहावंसं वाटायचं, आळस यायचा, काहीच करावंसं वाटत नव्हतं. त्या शिलाई काम करायच्या, ते शिलाई कामही त्यांना करावंसं वाटत नव्हतं. म्हणजे इतकी त्यांच्या आयुष्यामध्ये उलथापालथ झाली होती आणि याच्यातून काय मार्ग काढावा काही समजत नव्हतं. त्या ताई सांगतात की मी स्वामींना एकच प्रार्थना करायची की स्वामी, आजपर्यंत मी तुमची जी सेवा केली त्या सेवेचं हेच फळ का हो? हेच फळ मला म्हणजे मी इतकी सेवा करूनही माझ्या वाटेला असं का? तर तेव्हा त्यांच्या मनामध्ये म्हणजे त्या खूप एकट्या बसून खूप रडायच्या आणि स्वामींना प्रार्थना करायच्या.
स्वामींना एक दिवस त्यांच्या शेजारी स्वामी समर्थ स्वामींचं केंद्र होतं, त्या केंद्रात गेल्या आणि जाताना त्यांनी नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल नेऊन स्वामींना प्रार्थना केली आणि स्वामींसमोर त्या इतक्या रडल्या, इतक्या रडल्या की अक्षरशः स्वामींना त्यांनी साकडं घातलं की स्वामी, जे माझं अगोदरचं आयुष्य होतं किंवा जो माझा संसार सुरळीत होता तोच मला परत हवाय. जे काही उलथापालथ झालेली होती ती पूर्णपणे जागेवर आणा, मी गुरुचरित्राचं पारायण करेल. आणि ताई एवढी प्रार्थना करून घरी आल्या आणि त्यांनी न खचता न डगमगता रडणं थांबवलं आणि गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन होतं त्याच दिवशी त्यांच्या मिस्टरांचा जॉब परत त्यांना मिळाला, दुसरीकडून ऑफर आली आणि त्यांचं सिलेक्शनही झालं. म्हणजे एक एक गोष्ट त्यांची सुरळीत चालायला लागलेली होती. जे त्यांची मुलं आजारी पडत होती ते आजारपणही दूर झालं. त्यांच्या कामामध्ये पण त्यांचं लक्ष लागू लागलं. झोप, आळस किंवा कंटाळवाणं जे काही त्यांना वाटत होतं, त्यांचं मन प्रसन्न वाटत नव्हतं त्यांना, तेही सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे फक्त गुरुचरित्र पारायणाने. पण त्यानंतरही त्यांनी ब्राह्मणाकडे किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये चौकशी केली तर त्यांच्या घरामध्येच वास्तुदोष होता. घरच त्यांचं अशा जागेवरती होतं जिथे पहिल्या पिढ्यांचे जे कोणी मृतदेह होते त्या जागेवर होते, पण त्यांच्या घरातले जे काही आजी आजोबा पहिल्या पिढ्यांचं जे मृतदेह होतं ते त्या जागेवरती होतं, त्याच्यामुळे ती जागा त्यांना अशुभ होती आणि त्यांच्या ज्या काही इच्छा पूर्ण होत नव्हत्या त्या त्यांना सतत सतावत होत्या. त्यामुळे त्या जागेमध्ये दोष असल्यामुळे त्यांना म्हणजे केंद्रातून सांगितलं होतं की तुम्ही ते घर बदला आणि तुमचं नक्की सगळं काही व्यवस्थित होईल. ताईंनी एक महिन्याच्या आत ते घर बदललं आणि ताईंची पूर्ण परिस्थिती बदलून गेली. ताई सांगतात की ते घर बदलल्याच्या नंतर माझी एवढी परिस्थिती सुधारली की माझ्या मिस्टरांचा जॉबही लागला, म्हणजे जागेवरती आला, म्हणजे जे काही पहिलं सुरळीत होतं त्यांचा जॉब सुरळीत चालू झाला, मुलांचीही शिक्षण व्यवस्थित सुरू झाली, त्यांचं आजारपणही दूर झालं, माझंही कामामध्ये मन लागू लागलं, मी प्रत्येक गोष्टीमध्ये मन लावून काम करायला लागले आणि अशीच आयुष्याची भरभराट सुरू झाली. आणि मी एक एक करता माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं आणि मी जसं जमेल तसं स्वामींची सेवा करत राहिले. स्वामींना एकच प्रार्थना करायची की काहीही होऊ द्या स्वामी, पण माझ्या सोबत राहा आणि परत ही अशी वेळ येऊ देऊ नका. कारण ज्या शेजाऱ्यांनी त्यांच्यावर करणी केलेली होती ती करणी काही केल्याने निघत नव्हती. मग त्यांना केंद्रातून अजून एक सेवा दिली की तुम्ही रोज रात्री कालभैरव अष्टक म्हणा.
नवनाथ पारायण करा. त्या ताईंनी नवनाथ पारायणही केलं. नवनाथ पारायण करून नवनाथांना म्हणजेच 9 बालकांना त्यांनी जेवण दिलं. अशा पद्धतीने त्यांनी उद्यापन केलं. आणि ज्या वेळेस त्या नवनाथ पारायण करायच्या त्यावेळेस त्यांना ती जी अशुभ शक्ती होती ती अशुभ शक्ती ते रोजचे जे काही अध्याय होते ते वाचून देत नव्हते, बसू देत नव्हते. त्या पारायण वाचायला बसल्या की त्यांना ते वाटायचं मी कधी उठू आणि हे कधी वाचून होते. इतकी अशुभ शक्ती ते त्यांना त्रास द्यायचे. पण तरीही ताईंनी रोजचे जे अध्याय होते ते सोडले नाहीत, रोजचं रोज त्या पूर्ण करायच्या. अशा पद्धतीने त्यांनी 9 दिवसामध्ये ते नवनाथांचं पारायण पूर्ण केलं आणि 9व्या दिवशी उद्यापन करून 9 बालकांना जेवण करून गाईला नैवेद्य दाखवून नैवेद्य खाऊ घालून त्यांनी ते उद्यापन पार पाडलं. आणि ते पार पाडल्याच्या दिवशीच, उद्यापना दिवशीच त्यांना इतका मोठा अनुभव आला की अक्षरशः त्यांच्या घरातून जाताना ती सावली त्यांना दिसली. म्हणजे त्यांना अगोदर जे स्वप्न पडत होतं की आमच्या घरात कुणी आहे का, म्हणजे वाईट शक्ती आहे, पण ती म्हणजे दिसत तर नव्हती. पण तर त्या म्हणजे प्रत्येक दिवशी रात्री त्या ताईंना ती वाईट शक्ती दिसायची आणि खूप त्रास द्यायची. स्वप्नात येऊन भीती दाखवायची, स्वप्न पडाय, एवढे विचित्र स्वप्न पडायचे की अक्षरशः त्या ताईंना असं वाटायचं की मी काय करू आणि काय नाही. त्याच रात्री म्हणजे जेव्हा जेव्हा त्या ताईंना असे वाईट स्वप्न पडायचे तेव्हा तेव्हा त्या इतकं म्हणजे तेव्हा तेव्हा त्या स्वतःच्या मनाला सांगायच्या की म्हणजे स्वामींचं नाव घ्यायच्या, स्वामींची जी काही सेवा आहे त्या करायच्या. पण जेवढी जास्त त्या स्वामींची सेवा करायच्या तेवढी जास्त त्यांना त्रास व्हायचा आणि ती वाईट शक्ती सुद्धा त्यांना मनातून आवाज द्यायची, आतून आवाज द्यायची की तू थांब, तू सेवा करू नकोस, असं अडवायचे. म्हणजे म्हणतात ना, जेव्हा वाईट शक्ती आपल्यासोबत असते तेव्हा चांगल्या गोष्टी आपल्यासोबत काहीच घडू देत नाही, चांगल्या गोष्टींना ते रोखते. तसंच त्या ताईंसोबत व्हायचं. जेवढं जास्त त्या ताई सेवा करायच्या तेवढा जास्त त्या त्रास त्यांना त्या त्रास व्हायचा. त्या ताई सांगतात की झोप मी म्हणजे स्वामींच्या सेवेत असून सुद्धा मला 6 महिने काही समजत नव्हतं, एवढा त्रास त्या वाईट शक्तीचा होत होता. अक्षरशः रात्रीचं मी एकटीच बडबडायचे, रात्रीचं चालायचे, रात्रीचं उठून हसायचे, रात्रीचं बोलायचे, एकटीच बाहेर फिरायचे. घरातले सगळे माझ्यावरती लक्ष ठेवून होते. पण म्हणतात ना की रात्र रात्रभर प्रत्येक सेकंदाला तरी माझ्यासोबत कोण राहणार. मी त्यांची नजर चुकून कुठेतरी निघून जायचे आणि ते मला अक्षरशः शोधत फिरायचे. एवढं विचित्र की अक्षरशः शेजारी पाजारी सुद्धा मला म्हणजे माझं जे वागणं होतं ते बघून त्यांना भीती वाटायची. एवढं विचित्र वागणं राहायचं. एक दिवस तर मी त्या वाईट शक्तीमुळे एखाद्याचा मृत्यू झाला असता. इतकं भयानक वागणूक मी माझ्या हातून होत होती. हे सगळं मला माझ्या घरातले नंतर चांगलं झाल्यावरती सांगितलं, म्हणजे घरातले माझ्या सांगायचे, जेव्हा ही वाईट शक्ती माझ्यातून निघून गेली तेव्हा माझ्या घरात त्यांनी सांगितलं की तू असे करायचीस आणि असं होत होतं तुझ्यासोबत. तेव्हा माझाच माझ्यावरती विश्वास बसत नव्हता की खरंच मी होते का, की माझ्यातली वाईट शक्ती होती आणि ती कशी काय निघाली. ती फक्त आणि फक्त गुरुचरित्र पारायण आणि नवनाथ पारायणाने निघालेली आहे. कारण नवनाथ पारायणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की अक्षरशः तुम्ही कुठल्याही संकटात असू द्या किंवा कोणीही तुमच्यावरती करणी केलेली असू द्या, नजरबाधा, कोणी नजरदोष लावलेला असू द्या किंवा कोणाची वाईट शक्ती, वाईट नजर असू द्या, काहीही असू द्या, पण नवनाथ पारायणाने तुमची ती जे काही वाईट शक्ती आहे, नजरदोष आहे, तो निघून जातो म्हणजे जातोच. कारण त्या पारायणामध्ये एवढी प्रचंड नवनाथांची शक्ती आहे आणि नवनाथांची कथा त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे, महिमा लीला त्या ग्रंथामध्ये आहे. आणि जो कोणी हा ग्रंथ वाचतो त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय, सोनं झाल्याशिवाय राहत नाही. कारण त्या ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की बस. त्याचबरोबर त्या ताईंनी गुरुचरित्राचंही पारायण केलेलं होतं. गुरुचरित्राचं पारायण करताना त्या ताईंनी सांगितलं की माझ्या मिस्टरांना जॉब लागला, तेही पूर्ण उद्यापनाच्या दिवशी. त्यांना जॉब लागल्याबरोबर त्यांची परिस्थिती पूर्णपणे सुधरत गेली आणि ताईंनी ठरवलं की आता मागे हटायचं नाही, रडायचं नाही, मुलांना धीर द्यायचा, आपणच मुलांचा आधार बनायचा. आपण जर असं खचून गेलो तर आपल्या मुलांचा आधार कोण बनणार? म्हणून त्यांनी फक्त आणि फक्त स्वामी सेवा आणि स्वामी सेवाच ठरवली. कारण जेव्हा त्यांच्यावरती अशी परिस्थिती आलेली होती, त्या जेव्हा संकटात होत्या, त्यांना जेव्हा वाईट शक्तीने घेरलेलं होतं, तेव्हा त्या काळामध्ये, त्या परिस्थितीमध्ये त्यांच्यासोबत कुणीच नव्हतं. ना त्यांचे नातेवाईक होते, ना त्यांचे शेजारी पाजारी होते, ना घरातले लोक होते. त्या ताई सांगतात की फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराज माझ्यासोबत होते, म्हणजेच दत्त महाराजांचा अवतार, नवनाथ महाराजांचा अवतार, तेच माझ्यासोबत होते. म्हणून मी ठरवलं की हे जेव्हा वाईट शक्ती माझ्याकडून निघून गेली आणि मला या गोष्टीचा अनुभव आला, त्याच दिवशी मी ठरवलं की कधीच कोणाची, म्हणजे त्या ताईंनी कोणाशी संपर्कही ठेवला नाही, ना शेजाऱ्या पाजाऱ्यांशी ठेवला, ना नातेवाईकांशी ठेवला, ना कुणी असं तिसरा माणूस येईल त्याच्याशी ठेवला. त्या फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करण्याचं त्यांचं एकच ध्येय होतं की जोपर्यंत त्या ताईंचा श्वासाश्वास आहे तोपर्यंत स्वामी सेवा करत राहतील. आणि त्यांचं जे काम आहे ते त्या करत राहतील, एवढाच ध्यास त्यांनी ठेवलेला की फक्त स्वामींची सेवा करणं, मुलांचं शिक्षण करणं, घरातले मिस्टरांची जबाबदारी घेणं आणि मला जे काही हाती पडेल ते काम करणं, एवढीच जबाबदारी त्यांनी पार पाडायचं ठरवलं. कारण जेव्हा त्यांच्यावर वाईट परिस्थिती आली होती तेव्हा त्या काळात त्यांना कोणीही साथ दिली नाही. ते फक्त आणि फक्त स्वामींची सेवा त्यांच्या कामी आली. त्यांनी स्वामी सेवा केल्यामुळे, स्वामींच्या चरणाशी त्या राहिल्यामुळे, स्वामींना शरण गेल्यामुळे त्यांची परिस्थिती सुधारली. आजचा जो दिवस आला आहे तो फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच आलेला आहे. म्हणून त्या ताई सांगतात की कुणीच कोणाचं नसतं, तुम्ही फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. जे काही वाटेल ते, जे काही तुमच्या मनामध्ये असेल ना ते फक्त स्वामींना शेअर करा, स्वामींना सांगत राहा. कुठलीही गोष्ट असू द्या, ती छोटी असू द्या, मोठी असू द्या, तुमच्या मनात काय चाललेलं आहे ते स्वामींना माहिती आहे. भले तुम्ही तिसऱ्या माणसासोबत ते शेअर करता, पण तिसरा जो ऐकणारा माणूस आहे तो तुमचं दुःख पचवेलच असं नाहीये. रडून जरी तुमचं दुःख ऐकलं तरी तो जगाला हसून सांगेल की बाबा याचं असं असं चाललेलं आहे. त्यापेक्षा तुमचं दुःख खूप मोजक्या लोकांना, अशा लोकांना सांगा की जे तुमचं दुःख खरंच पचून तुम्हाला त्याचा आधार देतील, धीर देतील. ते जर तुम्हाला सांगायचंच असेल तर तुम्ही स्वामींना सांगा, सगळं काही मनातलं तुम्ही स्वामींना सांगा. रडावंसं वाटलं तर स्वामींसमोर तुम्ही बिनधास्त रडा, हसावंसं वाटलं तर तुम्ही बिनधास्त हसा, आनंद व्यक्त करा, सुख दुःख स्वामींसमोर सगळं व्यक्त करा. स्वामी तुमची आई आहेत. जसं आपण आपल्या आईला सगळं काही मनातलं सांगतो तसंच आपल्या स्वामींना सांगा. बघा त्याच्यातून तुम्हाला म्हणजे दिसणार स्वामी तुम्हाला माणसाच्या रूपामध्ये तर दिसणार नाहीत, पण तुम्हाला ते तुमच्या गोष्टी सुधारलेल्या, जाणवलेल्या दिसतील. तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येत राहील. काही ना काहीतरी तुम्हाला तुमच्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हे एकदा तरी अनुभव घेऊन बघा. जेव्हा तुम्ही स्वामींना आपली मनातली गोष्ट, एखादी मनातली गोष्ट सांगता तेव्हा ती गोष्ट स्वामींपर्यंत पोहोचते. त्याच्यानंतर त्या गोष्टीबद्दल आपल्याला काही ना काहीतरी मार्ग मिळाल्याशिवाय किंवा ती गोष्ट बदलल्याशिवाय राहत नाही, कारण ती गोष्ट स्वामींनी पूर्णपणे ऐकलेली असते. आणि स्वामींना गोष्ट कशी सांगायची बघा, जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट स्वामींपर्यंत पोहोचायची आहे तेव्हा फक्त एखाद्या स्वामींच्या मंदिरात जा, केंद्रात जा किंवा मठात जा, पण जाताना तुम्ही नारळ आणि खडी साखर घेऊन जा, अगरबत्ती, फूल, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं जा, पण नारळ कंपल्सरी घेऊनच जा. आणि त्याच्यानंतर स्वामींना तो प्रार्थना करायची आणि तुमच्या मनातलं जे काही दुःख असेल ते स्वामींना सांगायचं आणि तो नारळ स्वामींना अर्पण करायचा आणि घरी यायचं. त्याच्यानंतर बघा तुमची ती जी काही प्रार्थना होती ती स्वामींपर्यंत पोहोचलेली असेल आणि त्यातून मार्ग निघालेला असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही जर स्वामींची सेवा करत राहिले तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही संकट आहेत, मग ती कसल्याही पद्धतीची असू द्या, करणीबाधेची असू द्या किंवा कोणी तुमच्यावरती नजरदोष लावलेला असू द्या, कुठलाही असू द्या, तुम्ही जर स्वामींच्या सेवेत असाल तर तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, एवढी जबाबदारी स्वामी तुमची घेत असतात. त्याच्यामुळे ते तुम्ही कसलीही काळजी न करता सगळं काही स्वामींवरती सोडून द्या. एक ना एक दिवस तुमची परिस्थिती सुधारल्याशिवाय राहणार नाही, हा एवढा विश्वास मी तुम्हाला देते. तर ह्या ताईंचा अनुभवातून तुम्हाला नक्कीच खूप काही शिकायला मिळालेलं असेल. ह्या ताईंचा अनुभव अंगावर शहारे आणणारा होता. ही परिस्थिती जर तुम्ही स्वतः अनुभवलेली, ज्याच्यावर येते तोच अनुभवतो असं म्हणतात ना, तसंच त्या ताईंचं झालेलं आहे. त्या ताई सांगतात की ही परिस्थिती माझ्यावरती ओढवली होती करणी बाधेची, म्हणून मला ह्या गोष्टीचा अनुभव आहे. पण जोपर्यंत स्वतःवरती कुठलीही परिस्थिती येत नाही तोपर्यंत आपण त्या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही. आणि माझंही तसंच होतं. हे करणी बाधा किंवा नजरदोष किंवा ब्लॅक मॅजिक ह्या गोष्टींवरती माझा बिलकुलही विश्वास नव्हता. पण जेव्हा माझ्या समोर ती परिस्थिती उभा राहिली तेव्हा मला वाटलं की नाही, खरंच स्वामी आहेत आणि हे असं घडतं पण. तर ह्या त्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.